नीट शंभर टक्के गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध, सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप. गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
baramati मध्ये पाच दिवसात तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस. pimpri त पाण्याच्या वेगामुळे नीरा डावा कालवा फुटला. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. mumbai मध्ये रात्रभर तुफान पावसाची हजेरी. vadala परिसरामध्ये काही काळ पाणी साचलं. संपूर्ण mumbai मध्ये तुफान पावसाचं थैमान. monsoon लवकर दाखल झाला असला तरी शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाच्या सूचना. हवामानामध्ये बदल होण्याचाही अंदाज. डोंबिवलीमध्ये पंधरा वर्षीय मुलीचं अपहरण करून अत्याचार, गर्भपात करून ढकललं वेश्या व्यवसायात. पीडितेची दोन महिन्यांनी सुटका. चौघांना अटक तर एक जण अद्यापही फरार. पाकिस्तानचा पर्दाफाश करण्यासाठी शेवटचं शिष्टमंडळ सुद्धा परदेशात रवाना. रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ फ्रान्सला पोहोचलं. सर्व सात शिष्टमंडळ परदेशात. हेरगिरीच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या ज्योती मल्होत्राची पोलीस कोठडी आज संपणार. ज्योतीला आज हिसारच्या जिल्हा कोर्टामध्ये हजर केलं जाणार. आणि आयपीएलमध्ये काल गुजरात आणि कोलकात्याचा दारुण पराभव. क्लासेनच्या शतकाच्या जोरावर हैदराबादची कोलकात्याला एकशे दहा धावांनी मात, तर शेवटच्या स्थानी असलेल्या चेन्नईने टॉपच्या गुजरातला त्र्याऐंशी धावांनी नमवलं.